हॅलो यूट्यूब फॅमिली, कसे आहात तुम्ही सर्व? आशा करते की तुम्ही सर्व स्वस्थ आणि मस्त असाल. आज पुन्हा काही किचन टिप्स घेऊन तुमच्यासमोर मी आलेली आहे. चला तर व्हिडिओला सुरुवात करते. टीप नंबर एक, टोमॅटो पल्प करण्यासाठी सर्वात आधी कुकरमध्ये पाणी घेऊन त्यात मीठ घालावे आणि मग टोमॅटो शिजवून घ्यावे. अशाने टोमॅटोची साल पटकन निघेल आणि त्या टोमॅटोचा वापर सूप, भाजी, ग्रेव्ही किंवा ज्यूससाठी करता येतो. टीप नंबर दोन, बऱ्याचदा सकाळची पोळी रात्रीच्या जेवणात खाताना नाक मुरडली जातात, तर अशा वेळी या पोळ्या कुकरमध्ये एक ते दोन शिट्टी देऊन घ्या. त्यानंतर तव्यावर हलक्या शेकून घ्या. फ्रेश आणि अगदी लुसलुशीत पोळ्या खाताना सुद्धा रुचकर लागतील. टीप नंबर तीन, बऱ्याचदा आपण बाजारातून एकदम लिंबू घेऊन येतो, पण काही दिवसात ते कडक होऊ लागतात आणि चवहीन होऊन जातात. अशा वेळी बाजारातून आणलेल्या लिंबांना धुवून घ्या आणि तेल लावून ठेवून द्या. लिंबू फार काळ टिकून राहतील. टीप नंबर चार, नारळ फोडणे हे बऱ्याच मुश्किल कामापैकी एक आहे. यासाठी एकच करायचं आहे, नारळाचे समान दोन भाग करण्याचे असतील तर त्यावर आपले बोट ठेवून जेथून तोडायचे आहे तेथे बोट ठेवावे व नारळ जोरात आपटावे. नारळ तेथूनच तुटेल ह्याची खात्री आहे. टीप नंबर पाच, क्रिस्पी पुऱ्या बनवण्यासाठी पुरीचं कणिक मळताना त्यात दोन चमचे गरम केलेले तेल घाला. टीप नंबर सहा, कुरकुरीत भजी बनवण्यासाठी भजीसाठी मिश्रण बनवताना त्यात मक्याचे पीठ घाला. टीप नंबर सात, इडली मऊ बनवण्यासाठी इडलीचं पीठ बनवताना त्यात अर्धे कच्चे तांदूळ मिसळायचे, अशाने इडली छान नरम येते. टीप नंबर आठ, उकडलेली अंडी गरम असतानाच कधीच सोलू नका. काही वेळ थंड पाण्यात ठेवा, अशाने अंड्याचे साल पटकन निघतात. टीप नंबर नऊ, चपाती बनवल्यानंतर ज्या डब्यात ठेवता त्यात आल्याचा एक तुकडा ठेवला तर पोळ्या छान नरम राहतील. टीप नंबर दहा, कांदा कापण्याआधी दोन भाग कापून घ्या आणि थंड पाण्यात ठेवा. अशाने कांदा कापताना डोळ्यात झोंबणार नाही.
टीप नंबर अकरा, भेंडीची भाजी बनवताना कोकमच्या आगळचा रस घाला. अशाने भेंडीची भाजी चिकट होणार नाही. टीप नंबर बारा, पुरी किंवा भजी तळताना तेलात मीठ घातल्यास भज्यांमध्ये कमी तेल शोषलं जातं. टीप नंबर तेरा, बारीक केलेले मसाले नेहमी मंद आचेवर शिजवावे, त्यामुळे रंग आणि स्वाद टिकून राहतो. टीप नंबर चौदा, भाजी बनवण्यासाठी अधिक वेळ होत असेल तर टोमॅटो टाकल्यानंतर मीठ घाला, त्यामुळे कांदा आणि टोमॅटो शिजण्यास मदत होईल. टीप नंबर पंधरा, ग्रेव्ही घट्ट होण्यासाठी भाजलेले बेसन त्यामध्ये घाला. टीप नंबर सोळा, ग्रेव्ही करताना त्यात पिठी साखर घाला, चव चांगली येईल. टीप नंबर सतरा, घरात जर टोमॅटो नसेल तर स्मार्ट टिप्स आहे, ग्रेव्हीमध्ये टोमॅटोचा सॉस वापर करू शकतात. टीप नंबर अठरा, खीर बनवताना नेहमी जाड बॉटमचे भांडे वापरावे, म्हणजे खीर बॉटमला लागणार नाही. टीप नंबर एकोणीस, जर मसाल्यात दही घालायचे असेल तर आधी दही नीट फेटून मगच मसाले घालावे. टीप नंबर वीस, भाजी चिरण्यासाठी नेहमी लाकड्या चॉपिंग बोर्डचा वापर करावा. संगमरवरी स्लॅबवर भाजी कापल्याने चाकूची धार कमी होते. टीप नंबर एकवीस, घरी तयार केलेले आलं, लसूण आणि हिरवी मिरचीचा पेस्ट जास्त टिकण्यासाठी त्यात एक चमचा गरम तेल आणि मीठ टाका. टीप नंबर बावीस, जेवण सतत गरम करून खाऊ नका, कारण त्यामध्ये त्यातील पोषण तत्व कमी होतात. या सर्व आहेत भन्नाट आणि अगदी स्मार्ट किचन टिप्स, ज्या वापरून तुम्ही बनाल स्मार्ट आणि सर्वात हटके. फ्रेंड्स, आशा करते की या टिप्स तुमच्या नक्की कामी येतील. चला तर भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तिथपर्यंत स्वस्थ राहा आणि मस्त राहा. Thanks for watching.